वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा प्रकल्प की ज्याच्या माध्यमातून गोसीखुर्दच्या खालून वाहून जाणारं पाणी 600 किलोमीटर त्या ठिकाणी आणून अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा या जिल्ह्यांना नेहमी करता दुष्काळ मुक्त करण्याचं काम हे आता आपलं सरकार करणार आहे. 80,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. हे आपले जिल्हे जे सातत्याने दुष्काळामध्ये जातात, या जिल्ह्यांचं चित्र बदलण्याकरता वैनगंगा नळगंगा प्रकल्प हा देखील आम्ही करून दाखवू. आणि हे वाहून जाणारं पाणी 60 TMC पाणी या ठिकाणी आणून हा सगळा भाग या ठिकाणी ओलिताखाली आणून हिरवागार अशा प्रकारचा पश्चिम विदर्भ हा तयार करण्याचा या ठिकाणी निर्धार आपण केला. कारण तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मत दिलं आणि त्यामुळे हे काम करण्याची संधी मिळाली आहे.